तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय माधवनगरमध्ये रोड टच अकराशे पन्नास स्क्वेअर फीटमध्ये असलेला two B H K sample flat बघण्यासाठी. तर कार्पेट एरिया आहे नऊशे साठ. तर चला आपण फ्लॅट बघूया. तर एंट्रन्स हा पूर्वेच्या बाजूला आहे. हा येणार आहे हॉल. हॉल आहे बारा बाय अठरा. तसंच इथे तुम्हाला पी यू पी देखील करून दिलेली आहे. आणि इकडे येणार आहे ओपन किचन. किचन आहे पंधरा बाय पंधरा आणि इथे देखील तुम्हाला पी यू पी करून दिलेली आहे. तसंच या साईडला येणार आहे वॉशिंग एरिया आणि किचनला लागूनच आहे गॅलरी. गॅलरी आहे अठ्ठावीस बाय आठ. हॉलला लागूनच येणार आहे मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूम आहे तेरा बाय दहा. तसंच इथे देखील तुम्हाला पी यू पी करून दिलेली आहे. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम आणि इकडे येणार आहे बेडरूम नंबर टू तेरा बाय दहा आणि इथे देखील तुम्हाला पी यू पी करून दिलेली आहे. तर अदर फॅसिलिटीमध्ये लिफ्ट आहे, पार्किंग आहे, C C T V camera आहे, त्याचबरोबर चोवीस तास सिक्युरिटी गार्ड देखील आहे. गरम पाण्यासाठी इथे सोलर बसवलेला आहे, त्याचबरोबर मिनरल वॉटरचे प्लांट देखील इथे बसवलेले आहे. तसंच कोणत्याही कार्यक्रमासाठी इथे तुम्हाला फंक्शन हॉल देखील भेटेल. तसंच या फ्लॅटमध्ये तुम्हाला कलर चॉईस देखील दिलेली आहे फ्री ऑफ कॉस्ट. तर प्रॉपर्टी प्राइस आहे पस्तीस लाख निगोशिएबल. आणि असाच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे. Thank you.